बोला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
हा साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमकं कशासाठी आजचं आंदोलन होतं आणि आझाद मैदानामध्ये हा जो प्रचंड जनसमुदाय आपल्यासोबत दलित पॅन्थर सोबत आलात, ने नेमक्या काय सरकारकडे मागण्या आहेत?
नाही, आमचा विषय हे सरकारशी हे आहे, जी जागा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी दिली गेली होती, मागच्या सरकाराने, आपले एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकाराने हे बिल्डरांना ही जागा विकली गेलेली आहे असा आमच्या आंबेडकरी जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्यासाठी हा आंदोलन आम्ही पुकारला गेलेला आहे. आज आमचा हा जो आंदोलन आझाद मैदानाला आम्ही करत आहोत, आज शांतीपूर्वक आम्ही हा आंदोलन केलेला आहे. पण याच्या पुढे ती जागा आम आम्हाला दिली त्या लवकरात लवकर देण्यात नाही आली तर आम्ही विधान भवन मंत्रालयावरती आक्रमक आंदोलन करू. जी पॅन्थरची स्टाईल पद्मश्री नामदेव दादा ढसालांची जी स्टाईल होती त्या स्टाईलमध्ये आम्ही आंदोलन करू.
नेमकी जागा कुठे आणि किती एकर आहे ही?
नेमकी जा जागा तिथे चार एकरचे काहीतरी प्लॉट आहे. ती जागा ऑलरेडी बाबासाहेबांच्या स्मारकाला दिली गेली होती. त्याच्यानंतर आता या लोकांनी ती जागा बिल्डराला विकलेली आहे.
जागा नेमकी कुठे आहे?
पुण्यामध्ये आहे, पुन्हा
पुण्याला कुठे ही? खडकी, हडपसर, कुठे? बरं ठीक आहे. मग आज आज साधारणतः किती लोक आलेली आणि राज्यातल्या कोणत्या भागातून?
आज आमचे बहुजन मुवमेंट्सचे लोक जे पाच ते सहा हजार लोक आता तुम्ही जनता बघू शकतात, कंटिन्यू येणं जाणं चालू आहे.
हा,
आज संध्याकाळ झालेली आहे म्हणून लोक निघालेले आहे. पाच ते दहा हजारच्या आसपास लोक आहेत.
धन्यवाद.